दिनांक पंधरा पाच दोन हजार चोवीसला पोलीस स्टेशन डाबकी रोडला sajid khan पठाण यांनी जो बाळासाहेबांबद्दल अपशब्द वापरून दोन्ही समाजांमध्ये एक सामाजिक तेढ निर्माण करून वाईट उद्देशाने जो त्यांनी शब्दांचा वापर केला, त्या निमित्ताने पोलीस स्टेशन डाबकी रोडला विविध सेक्शनखाली एकशे त्रेपन्न ए, एकशे वीस बी, दोनशे पंच्याण्णव पाचशे चार नंतर गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर sajid khan पठाण यांनी आज जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये अंतरिम जामीन मिळण्याकरता, अटकपूर्व जामीन मिळण्याकरता जो अर्ज दाखल केला, त्यावर आज आम्ही आक्षेप घेऊन विद्यमान न्यायालयाने दोन्ही पक्षांचे म्हणणे ऐकून sajid khan पठाण यांना अंतरिम जामीन जो आहे हा नामंजूर केला आणि जो पोलीस स्टेशन डाबकी रोड व एस पी यांच्याकडून जे sajid khan पठाण यांच्या विरुद्ध असलेले गुन्ह्यांचा तपशील मागितला आणि वीस तारखेला या जमानतचा अर्ज जो आहे तो त्या हेअरिंगसाठी ठेवण्यात आलेला आहे. आणि त्यासाठी आम्ही सुद्धा जे काही आमच्याकडे जे sajid khan पठाण विरुद्धचे जे कागदपत्र आहेत ते लावून जास्तीत जास्त त्याचा अपोज करण्याचा प्रयत्न करत आहे आणि यानंतर वीस पाच दोन हजार चोवीस अशी तारीख ठरण्यात आलेली आहे.
गेल्या पंधरा तारीखला डाबकी रोड पोलीस स्टेशनला जो अकोला शहरातला सराईत गुन्हेगार आहे sajid khan मन्नान खान याच्यावरती गुन्हे दाखल झाले आहेत आणि या sajid khan मन्नान खान हा गुन्हेगार यांनी या अगोदरसुद्धा अकोला शहरात दंगल घडवली आहे आणि त्या दंगलीत या ठिकाणी खूनसुद्धा झालेला आहे. अशा आरोपीच्या आज त्यांनी अटकपूर्व जामीन टाकली होती, परंतु सर्व वकील मंडळींनी या ठिकाणी त्यांना अपोज करून व पोलीस डिपार्टमेंटचा सुद्धा से त्याच्या बाबतीत जो आला आहे सर्व गुन्हेगारी पार्श्वभूमीचा, म्हणून आज त्याचा जामीन रद्द झाला आहे. आणि तो जामीन रद्द झाल्यामुळे इथल्या सामान्य माणसांना इथलं न्यायालय न्याय देते आहे ही आमची अपेक्षा आहे.
दिनांक पंधरा पाच दोन हजार चोवीसला पोलीस स्टेशन डाबकी रोडला sajid khan पठाण यांनी जो बाळासाहेबांबद्दल अपशब्द वापरून दोन्ही समाजांमध्ये एक सामाजिक तेढ निर्माण करून वाईट उद्देशाने जो त्यांनी शब्दांचा वापर केला, त्या निमित्ताने पोलीस स्टेशन डाबकी रोडला विविध सेक्शनखाली एकशे त्रेपन्न ए, एकशे वीस बी, दोनशे पंच्याण्णव पाचशे चार नंतर गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर sajid khan पठाण यांनी आज जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये अंतरिम जामीन मिळण्याकरता, अटकपूर्व जामीन मिळण्याकरता जो अर्ज दाखल केला, त्यावर आज आम्ही आक्षेप घेऊन विद्यमान न्यायालयाने दोन्ही पक्षांचे म्हणणे ऐकून sajid khan पठाण यांना अंतरिम जामीन जो आहे हा नामंजूर केला आणि जो पोलीस स्टेशन डाबकी रोड व एस पी यांच्याकडून जे sajid khan पठाण यांच्या विरुद्ध असलेले गुन्ह्यांचा तपशील मागितला आणि वीस तारखेला या जमानतचा अर्ज जो आहे तो त्या हेअरिंगसाठी ठेवण्यात आलेला आहे आणि त्यासाठी आम्ही सुद्धा जे काही आमच्याकडे जे sajid khan पठाण विरुद्धचे जे कागदपत्र आहेत ते लावून जास्तीत जास्त त्याचा अपोज करण्याचा प्रयत्न करत आहे आणि यानंतर वीस पाच दोन हजार चोवीस अशी तारीख ठरवण्यात आलेली आहे.
गेल्या पंधरा तारीखला डाबकी रोड पोलीस स्टेशनला जो अकोला शहरातला सराईत गुन्हेगार आहे sajid khan मन्नान खान याच्यावरती गुन्हे दाखल झाले आहेत आणि या sajid khan मन्नान खान हा गुन्हेगार यांनी या अगोदरसुद्धा अकोला शहरात दंगल घडवली आहे आणि त्या दंगलीत या ठिकाणी खूनसुद्धा झालेला आहे. अशा आरोपीच्या आज त्यांनी अटकपूर्व जामीन टाकली होती, परंतु सर्व वकील मंडळींनी या ठिकाणी त्यांना अपोज करून व पोलीस डिपार्टमेंटचा सुद्धा से त्याच्या बाबतीत जो आला आहे सर्व गुन्हेगारी पार्श्वभूमीचा, म्हणून आज त्याचा जामीन रद्द झाला आहे. आणि तो जामीन रद्द झाल्यामुळे इथल्या सामान्य माणसांना इथलं न्यायालय न्याय देते आहे ही आमची अपेक्षा आहे.
अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.